लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या काही वर्षात नाशिक हे मोठ्या प्रमाणात विस्तारत चाललेलं आहे. नाशिकचे भौगोलिक वातावरण, नाशिक शहराला असणारे धार्मिक महत्त्व आणि नैसर्गिक वातावरण यामुळे लोक नाशिकमध्ये स्वतःचं हक्काचं घर घेण्यास विशेष पसंती देत आहे. ज्यामध्ये प्रामुख्यानं नाशिक शहरालगत असणारे पुणे, Mumbai, नवी Mumbai, जळगाव, धुळे, अहमदनगर आदी भागातील लोकांचा समावेश होतो. नाशिककरांसाठी आता बोलकर व्हॅली हा सर्वांगानं संपन्न असलेला प्रोजेक्ट उभा राहत आहे, ज्यामध्ये 42 1 BHK flats आणि 53 रो हाऊसेसचा समावेश असेल. बांधकाम क्षेत्रातील अग्रगण्य नाव असलेल्या श्री स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शनच्या वतीनं हा प्रकल्प उभारला जाणार आहे. या नूतन प्रकल्पाचा भूमिपूजन सोहळा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सीमा हिरे तसेच माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला आहे. गणेश बोलकर आणि माधुरी बोलकर यांच्या संकल्पनेतून हा महत्त्वाकांक्षी भव्य असा प्रोजेक्ट उभा राहत आहे. दरम्यान या सर्व संदर्भात गणेश बोलकर त्याचबरोबर भाजपचे पदाधिकारी महेश हिरे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
1.5 एकरचा प्रोजेक्ट असून ह्या प्रोजेक्टमध्ये 53 रो हाऊसेस व 42 1 BHK फ्लॅटचा असा हा प्रोजेक्ट असून याच्या बाजूला जो पहिला चालू आहे असाही पार्क हाही 1.5 एकरमध्ये आहे. याच्या परत केबल पार्कलाही आपल्या 3.5 एकरमध्ये सुविधा त्यांच्या शेतात आपली मोठी साईड चालू आहे. सर्वात प्रथम इथं तुकाराम बंदावणींनी मला 5 वर्षापूर्वी एक जागा उपलब्ध करून दिली आणि त्यांच्यापासून या एरियात आपली खूप सुरुवात झाली. आज 1999ला मी गाव 4 लाख रुपये शेती विकून व्यवसाय सुरू केला होता आणि थोडं थोडं करत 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 आज जून महिन्यात 25 वर्ष पूर्ण होतील फर्मला आमच्या स्वामी समर्थ कन्स्ट्रक्शनला. तर सांगायचं एवढंच आहे की जेव्हा मी 99ला साईट चालू केलं, मला सातपूरची काही माहिती नव्हती, कारण माझं सातपूरमध्ये कोणी नातेवाईक नव्हतं. माझ्या ज्या 8-9 मावशीच्या मुली सिडकोत राहतात, पाथर्डी पाटा, म्हणजे मला सातपूर बघितलेलंच नव्हतं. पण 1999 सर्वप्रथम मी सातपूर बस स्टॉप क्रॉस करून राधाकृष्ण नगरला गांधी आर्केड ठिकाणी मला 2 प्लॉट दिले. त्यांनी मुलासारखा जीव लावला आणि त्यांनी बघितलं शेतीतून आलेला तुझा हा शेवटचा चान्स आहे, हा संपला तर तू संपला. त्यांनी मला कानमंत्रीला इमानदारीत काम कर आणि मी टापऱ्यात काम केलेलं होतं. टापऱ्यातल्या 9 जणांनी बुकिंग करून मला तिथून प्रोत्साहन दिलं. मी त्यांचं सर्वांचं मनापासून आभार मानतो.
बोलकर साहेबांचे माझे संबंध 2001 पासून आहे, पण खरंच बोलकर साहेबांना कष्ट करताना मी बघितलं. मी माझा मुलगा पण आता डिग्रीला आहे, तो पण छोटा छोटा साईट करतो. मी त्याला कायम एकच अनुभव देतो का खरंच बोलकर साहेब आज जेवढे मोठे झालेत ना, केवळ पैशामुळे नाही, त्यांचे इतके परिश्रम याच्या मागे का रात्रंदिवस उन्हात पावसात उभं राहून त्यांनी साईटवर उभे राहून ही प्रगती केली, कोणाच्या भरोशावर राहिले नाही. स्वच्छ व्यवहार, स्वच्छ कारभार. आणि हेच उदाहरण मी मुलाला जे देतो बोलकर साहेबांच्याला, कारण बोलकर साहेबांचा अनुभव माझ्या मुलाला देत राहतो. बोलकर साहेबांच्या हाताने आतापर्यंत कोरोना काळात असो आमच्या एरियामध्ये सातपूरमध्ये फार मदत लोकांना झाली आणि हीच बोलकर साहेबांचं कर्तृत्व आहे तशाच तसे आणि कायम चांगलं कार्य करायचे म्हणून आमच्या वहिनी साहेबांना पण इथे आमच्या 10 मधल्या लोकांनी प्रचंड मताने निवडून दिले. यापुढे पण ते निवडून येतील, कारण की कार्य चांगले आहे आणि बोलकर साहेबांना शुभेच्छा देतो.
असेल किंवा विवेक असेल, आम्हाला ज्या ज्या वेळेला काही अडीअडचण आली, काही समस्या उद्भवली, आम्ही निर्धास्तपणे आजही एकदम मनापासून सांगतो की आम्ही त्यांच्याकडे जाऊन आमच्या समस्या काय असतील त्या आम्ही त्यांना सांगतो आणि त्यांच्या परीने त्या समस्या त्या आम्हाला सांगत असतात, सोडवत असतात. शेवटी वय महत्वाचं नाही, अनुभव महत्वाचा आहे. आणि त्यांचं जी काही सहकार्य करण्याची जी भावना आहे ती माझ्या बाबतीतच नाही, परंतु ज्यांनी ज्यांनी त्यांच्याशी व्यवहार केले त्या सर्व त्याचा अनुभव आलेला आहे की त्यांची सहकार्य करण्याची जी भावना आहे ती अतिशय चांगली आणि प्रेमळ आहे. आणि म्हणूनच व्यवसाय सांभाळत असताना समाजकारणातही राजकारणातही त्यांना आपण सर्वांनी मानाचा बिंदू या ठिकाणी दिला. आणि म्हणून मी या बोलकर व्हॅलीचं या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि लवकरच त्यांच्या जो काही पिंपळगाव बहुला या ठिकाणी 200 घरांचा प्रोजेक्ट आहे त्यालाही आता शुभेच्छा देतो आणि अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो, राजकारणातही त्यांची प्रगती हो या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असंच एक खानकरी म्हणून आमचा एक मित्र होता, त्यांनी गणेश भाऊची माझी ओळख करून दिली. तेव्हापासून आमचं म्हणजे असे संबंध झाले की आम्ही जसे लहानपणापासून बालपणीचे मित्र आहोत, की काही कुठली गोष्ट सातपूरमध्ये काय असली की त्यांचे शेअर करणार, ते माझ्याशी व्यावसायिक असो इतर काही गोष्ट असो. त्यांचं भाषण मी आता ऐकत होतो. माणसाने खरं जुनं ओळखू म्हणजे विसरू नये. भीमानंद काळे परिवाराचा त्यांनी उल्लेख केला आणि टापरियामधल्या ज्या 9 जणांनी त्यांचे फ्लॅट बुक केले पहिल्यांदा, त्यांच्यामुळे जर त्यांना बूस्ट मिळाला खरं म्हणजे हा गुण त्यांचा वाखाणण्यासारखा आहे की आपल्या आयुष्याची सुरुवातीत त्यांनी ज्यांनी त्यांना सहकार्य केलं, आजही हा माणूस एवढा मोठा झाल्यावर त्याचा उल्लेख करतो, हे सर्वांनी ही त्यांच्याकडनं घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि सगळ्यांनी गणेश भाऊचं कौतुक केलं, पण जी लक्ष्मी माधुरीताई तिच्यामुळे यांचा संसार आणि सगळी भरभराटी लक्ष्मी तिच्यामुळे आली आहे, हे मान्य करताय का नाही गणेश भाऊ तुम्ही? हा माईक देऊ का? मी या सगळ्या प्रोजेक्टला शुभेच्छा देतो. कोणाचाही फोन आला की बोलकरांकडे फ्लॅट बुक कर, अरे म्हणतो बिंदास घेऊन टाक. त्यामुळे असा हा चांगलं काम करणारा, चांगलं समाजकार्य करणारा हा बोलकर परिवार सातपूरकर झालेला आहे. आता चाळीसगावचं त्यांचं मूळ आहे, पण सातपूरकरांचा परिवारात तो इतका मिक्स झाला की जसं काही त्याचे पाळेमुळे जुने इथं काहीतरी मागच्या बरं काय मागच्या तुमच्या पिढ्यांचं काहीतरी सातपूरचं देणं असेल, तुम्ही ते द्यायला परत इथं आलात. मी परत पूर्ण या सर्व प्रोजेक्टला शुभेच्छा देतो.
काम हे अतिशय ते राजकारण असो नाही तर व्यवसाय असो, खूप निर्मळ असं काम गणेश बोलकरांचं ताईंचं आहे. ते दोन कामं आपल्या या मळे विभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू होत आहेत. गणेशचं अजून काम वाढत जावं, चांगलं काम या ठिकाणी चांगलं केलं की चांगलं होत असतं. नगरसेवक म्हणून सुद्धा बोलकर ताईंचं काम अतिशय चोख, चांगलं, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन, आणि गणेश बोलकरांचंही तसंच काम आहे, म्हणून त्यांना मी शुभेच्छा देतो. त्यामुळे गणेशचा खरा 10 वाजेचाच वेळ होता, गणेशसाठी 1 तास या ठिकाणी द्यावा लागला, कारण गणेश तसा नावाप्रमाणे गणेश आहे, चांगला आहे, त्यामुळे गणेशसाठी सर्व काही आपण मदत करत असतो. आणि गणेश तुला खूप शुभेच्छा.
दरम्यान बोलकर व्हॅली या महत्त्वाकांक्षी प्रोजेक्टच्या भूमिपूजन सोहळ्याप्रसंगी दिनकर पाटील, महेश हिरे, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, गणेश बोलकर, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, भगवान काकड, दीपक मौले, माधुरी बोलकर, रोशन थोरात, राजू महाजन, किरण पाटोळे, किशोर निकम, सुरेश विधाते आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. तुषार ढेपले, nashik news, Satpur.